स्वागत. प्रत्येकाच्या मनात आपल्या बालपणीच्या शाळेबद्दल एक हळवा कोपरा असतो. आता आम्ही तुम्हाला घेऊन जातोय अहमदनगर जिल्ह्यातल्या अशा जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये जिथे विद्यार्थी रेल्वेच्या डब्यात बसून अभ्यासाचे धडे गिरवतायत.
मंडळी, जरा नीट बघा, कारण ही कुठलीही झुकझुक गाडी नाही, तर ही आहे राहत्याच्या रामपूरवाडीतल्या जिल्हा परिषदेची शाळा. अत्यंत कल्पकतेने रंगसंगती केलेल्या या शाळेत येण्यासाठी आता विद्यार्थी सुद्धा आतुर असतात, कारण शाळेच्या भिंतीवर विद्यार्थ्यांच्या आवडीचे रंग उतरले आहेत.
मला असे वाटते की मी खरोखरच्या रेल्वेत बसले आहे.
अरे वा, तुला काय वाटतं?
मला असे वाटते की मी मी ह्या रेल्वेत शिक्षण प्रवासच करतो. माझी रेल्वे तेव्हाच थांबेल जेव्हा माझं पूर्ण शिक्षण पूर्ण होईल. माझी शाळा खूप सुंदर आहे. माझी शाळा सुटली की घरी जावंसे वाटत नाही.
विद्यार्थ्यांना आनंददायी वातावरणात हसत खेळत शिकता यावं यासाठी शाळेच्या कमिटीनं पुढाकार घेतला आणि बघता बघता शाळेचं रुपडं पालटलं.
जेणेकरून जसं लहान मुलांना प्रवासाचं ॲट्रॅक्शन असतं तसं ॲट्रॅक्शन ते आम्ही गृहीत धरून जेणेकरून काहीतरी वेगवान वेग शाळेला लाभेल किंवा काहीतरी नवीन शाळेला रूप येईल असा विचार करण्याचं ठरवलं आणि रेल्वेची संकल्पना मांडून त्याच्यातून सर्वांचं एकमत झाल्यानंतर ही कलाकृती आपल्यासमोर सादर होते.
रोज या शाळेच्या एक्सप्रेसमध्ये यायचं आणि आवडीच्या गाडीमध्ये बसून अभ्यासाचा आनंद घ्यायचा अशी धमाल या विद्यार्थ्यांची सुरू आहे आणि त्यामुळेच शाळा ही विद्यार्थ्यांच्या जगण्याचाही अविभाज्य भाग बनतेय.
मुलांनी लहानपणी त्यांना कविता आहे झुक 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 आगीन गाडी, पण आता मुलांना प्रत्यक्षामध्ये रेल्वे गाडीमध्ये बसल्याचं फील त्यांना जाणवतंय. आणि मुलं आता शाळेमध्ये एवढी रमतात की शाळा सुटल्यानंतर देखील ते आता आम्हाला घरी जायला ते नको म्हणतात, इतकं त्यांना आवडते आणि खूप एन्जॉय करतात मुलं या शाळेमध्ये.
कलर तर सगळेच करतात, परंतु वेगळ्या प्रकारचा कलर करायचा आम्ही ठरवलं. मग त्यामध्ये सगळ्यांमध्ये असं ठरलं की आपण रेल्वेचा कलर करूया शाळेला आणि मग आम्ही रेल्वेचा कलर करण्याचं ठरवलं. आता रेल्वेचा कलर आमचा जो पेंटर आहे तो सुद्धा एकदम परफेक्ट मिळाला. त्यांनी हुबेहूब रेल्वेच बनवली आणि त्यानंतर रेल्वे बनवून झाल्यानंतर मुलांचं आकर्षण इतकं वाढलं की मुलं घरी राहायला बिलकुलही तयार नाहीत.
शहरातल्या चकचकीत शाळांच्या इमारती बघत असताना दुसरीकडे जिल्हा परिषदेच्या शाळेत मुलांना मिळणारा हा आनंद कैक पटींनी मोठा असल्याचं त्यांचे देखणे आणि प्रांजळ चेहरेच सांगून जातात. हरीश दिमोटेसह ब्युरो रिपोर्ट.